नमस्कार मित्रांनो, digital मराठी इन्फो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. या गॅस सिलेंडरसाठी तुम्हाला अगोदर पैसे भरावे लागणार आहे आणि त्यानंतर जी काही सबसिडी आहे, जे काही पैसे आहे ते तुम्हाला बँक खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस कनेक्शन असेल तर तुम्हाला 830 रुपये तुमच्या बँक खात्यात मिळणार आहे. आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर लाभार्थी असाल, तुमच्याकडे उज्ज्वला गॅस कनेक्शन नसेल तर तुम्हाला 530 रुपये हे तुमच्या बँक खात्यात मिळणार आहे. आता यामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. अगोदरचा जो काही GR होता त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण पॉईंट होता, जी गॅस जोडणी आहे ती महिलांच्या नावे असणे आवश्यक होते असे सांगण्यात आलेले होते. परंतु आता नवीन GR काढण्यात आलेला आहे आणि या GR मध्ये असे सांगण्यात आलेले आहे की तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावाने गॅस असेल तर तुम्ही तो महिलांच्या नावाने ट्रान्सफर केला म्हणजेच हस्तांतर केला तर तुम्हाला सुद्धा या योजनेचे पैसे मिळणार आहे. हा महत्त्वपूर्ण बदल या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. नक्की काय बदल करण्यात आलेला आहे पुन्हा एकदा समजून घ्या. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरावे लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक खात्यात पैसे मिळणार आहे. परंतु अगोदरच्या GR मध्ये सांगण्यात आले होते की जी गॅस जोडणी आहे ती महिलांच्या नावे असणे गरजेचे आहे. परंतु आता नवीन GR आलेला आहे, यामध्ये घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावाने जर गॅस असेल तर तो महिलांच्या नावाने ट्रान्सफर करायचा आहे, म्हणजेच त्या महिलेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ भेटेल आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे काही 830 रुपये किंवा 530 रुपये हे मिळतील. आता तुम्ही म्हणाल गॅस जोडणी महिलांच्या नावाने कशी करायची, तर त्यासाठी तुम्हाला एक फॉर्म भरून द्यावा लागेल. तर तुम्ही जे काही तुमचे गॅस डीलर आहे त्यांना भेटा आणि ही जी गॅस जोडणी आहे ती महिलांच्या नावाने ट्रान्सफर करून घ्या. तुम्हाला जो काही हा लाभ आहे तो 830 रुपये किंवा 530 रुपये असणार आहे, तो मिळणार आहे. तर मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.